बातमी Manoj Jarange यांच्या संदर्भात आहे. जरांगेंची तब्येत खालावली आहे. आजचा उपोषणाचा सातवा दिवस आहे. वैद्यकीय पथक हे आंदोलनस्थळी उपस्थित आहे. Manoj Jarange यांचं अंतरवालीमध्ये उपोषण सुरू आहे. रविवारी रात्री त्यांची प्रकृती खालावली. मध्यरात्री Manoj Jarange यांची प्रकृती बिघडली असून त्यांना भोवळ देखील आल्याचं समजतंय. याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, आजचा उपोषणाचा खरं तर सातवा दिवस आहे, मात्र Manoj Jarange यांची प्रकृती खालावली असल्याचं समजतंय, त्यांना चक्कर देखील आलं असल्याचं समजतंय. काय अधिकची माहिती आहे?
नक्की जान्हवी, जर पाहिलं गेलं तर Manoj Jarange Patil हे मागील सात दिवसापासून जे आहे ते सराटी अंतरवालीमध्ये मराठा आरक्षण मिळावे यासाठी उपोषण करताना पाहायला मिळत आहे. आणि रात्री जर पाहिलं गेलं तर Manoj Jarange Patil यांची तब्येत जी आहे ती अत्यंत खालावल्याची पाहायला मिळाली. Manoj Jarange Patil हे उपोषण स्थळीवरून खाली उतरत असताना त्यांना चक्कर देखील आली होती, त्यामुळे त्या ठिकाणी ते भोवळ येऊन पडले होते. त्यावेळी त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर वैद्यकीय टीम देखील त्या ठिकाणी उपस्थित होती. त्यांनी तात्काळ त्या Manoj Jarange Patil यांची बीपी शुगर तपासणी केली आहे. यामध्ये Manoj Jarange Patil यांची बीपी आणि शुगर देखील कमी झाल्याचं समोर आल्याचं माहिती जी आहे ती डॉक्टरांनी दिली आहे. त्यामुळे Manoj Jarange Patil यांना उपचार घेण्याची तातडीने गरजेचं असल्याचं देखील डॉक्टरांकडून सांगण्यात आलं आहे. मात्र Manoj Jarange Patil यांच्याकडून उपचार घेण्यास नकार देण्यात येत आहे. दोन दिवसापूर्वी देखील Manoj Jarange Patil यांची तब्येत जी आहे ती अत्यंत खालावल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर स्वतः शंभू देसाई यांनी Manoj Jarange Patil यांच्या दूरध्वनीवरून संपर्क केला होता. त्यानंतर Manoj Jarange Patil यांनी सलाईन घेतली होती. मात्र आता दोन दिवसापासून पुन्हा Manoj Jarange Patil यांनी सलाईन व उपचार बंद केलेले आहे. त्यामुळे आता पुन्हा Manoj Jarange Patil यांची तब्येत जी आहे ती अत्यंत खालावत जात आहे.
जी
त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी देखील Manoj Jarange Patil यांनी मांडलेला आहे. त्यांनी
अगदीच अगदीच. मात्र आपण पाहिलं विजय, काल मराठा आंदोलकांची बैठक झाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसंदर्भात, तरी देखील अजूनही ते समाधानी नाहीयेत. या बैठकीनंतर जे निकष निघालेत तरी देखील ते समाधानी नसल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विजय
यामध्ये जर पाहिलं गेलं तर जो मराठा समाज त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांशी बैठकीसाठी गेला होता तो आम्ही पाठवला नाही अशी प्रतिक्रिया जी आहे ती प्रसार माध्यमावरती Manoj Jarange Patil यांनी दिली होती. आणि जो कोणी तिकडे गेले असेल त्याची आम्हाला कल्पना नाही असं देखील त्यांनी म्हटलं होतं.
जी
त्यामुळे त्या ठिकाणचे काय निर्णय झाले हे आम्हाला माहीत नसल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिलेली आहे. आणि ज्यांना निर्णय घ्यायचा असेल त्यांनी इथे अंतरवालीत या आणि आमचे सगळे सोयरीची मागणी असेल, बॉम्बे गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल, हे तात्काळ मागणी लागू करावे.
जी
त्याच पद्धतीने जे मराठा स्वाभिमानावरती गुन्हे दाखल झाले होते ते माघारी घेण्यात यावी, ही मागणी तात्काळ येत्या दोन दिवसात पूर्ण करावी अशी मागणी Manoj Jarange Patil यांनी लावून धरलेली आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
त्यांनी.